Ahilyanagar news, आवाज सत्याचा.
दुर्गादेवी व फकीर बाबा यात्रा उत्सवानिमित्तानं भाविकांची गर्दी. पारनेर तालुक्यातील ढवळपुरी इथं सुरू असलेल्या दुर्गादेवी व फकीर बाबा यात्रा उत्सवानिमित्तानं ढवळपुरी इथं जिल्हाभरातील भाविकांनी मोठ्या संख्येत गर्दी केली आहे. तर यात्रेच्या निमित्तानं गावात पाळणे, खेळणी यांच्यासह मिठाईचं दुकान देखील सजली होती. अहिल्यानगर जिल्ह्यातील सर्वात मोठी जत्रा म्हणून प्रसिद्ध असून सहा दिवस या यात्रा उत्सवाचं आयोजन करण्यात येते. या यात्रेनिमित्त धार्मिक व सांस्कृतिक कार्यक्रम सहा दिवसांचं आयोजन करण्यात आलंय. या यात्रा उत्सवासाठी महाराष्ट्रभरातून भाविक भक्त मोठ्या संख्येनं हजेरी लावत असतात. येणाऱ्या भाविकांसाठी यात्रा कमिटी व ग्रामस्थांच्या वतीनं सर्व सुखसुविधांचं नियोजन करण्यात आलेलं आहे. यात्रा कमिटीच्या वतीनं भागाजी गावडे, दादाबा थोरात, डॉक्टर राजेश भनगडे, संदीप थोरात पाटील, रमेश केदारी, याकूब शेख, संतोष थोरात, गणेश वाहवळ, संदीप गावडे, संतोष बुचडे, पाराजी वाहवळ, संदीप साळवे आदी मान्यवर देणगी स्वीकारून कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्रयत्न करतात. यात्रा कमिटीला ग्रामस्थांचंही मोठं सहकार्य लाभत असल्यामुळं दैनंदिन कार्यक्रम व्यवस्थित पार पडत आहेत. यात्रेसाठी श्री दुर्गादेवी व फकीर बाबा यांच्या मंदिरावरती रंगरंगोटी सजावट करत आकर्षक रोषणाई करण्यात आल्यानं संपूर्ण मंदिर परिसर दैदिप्यमान झालाय.
दुर्गादेवी फकीरबाबा यात्रा उत्सवाचा तिसरा दिवस आणि आजच्या या तिसऱ्या दिवसाच्या यात्रेच्या निमित्तानं ढवळपुरीमधील जो आमचा धनगर बांधव आहे, लमाण बांधव आहे, ठाकर बांधव आहे, हा बाहेरगावी गेलेला असतो आणि यात्रेच्या निमित्ताने तो आज या ठिकाणी गावामध्ये आलेला आहे. सहकुटुंब सहपरिवार यात्रा उत्सवामध्ये सहभागी होत आहे. खरं तर आमच्या गावाला एकोणीस वाड्या आहेत आणि या एकोणीस वाड्यामधील भाविक दुर्गादेवी फकीरबाबा यात्रा उत्सवाच्या निमित्तानं मोठ्या उत्साहामध्ये या ठिकाणी सहभाग घेत असतात आणि त्यातून मोठी उलाढाल या गावामध्ये होत असते. गावचं नाव ज्यांनी संपूर्ण महाराष्ट्रभर पोहोचवलं असे कैलासवासी व सम्राट चंद्रकांत ढवळपुरीकर यांचं गाव ढवळपुरीकर हे नाव महाराष्ट्रामध्ये ज्यांनी पोहोचवलं ते चंद्रकांत ढवळपुरीकर यांचाही या ठिकाणी उल्लेख करावा असं वाटतो. लोकनाट्याचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. रघुवीर खेडकर यांचा लोकनाट्य या ठिकाणी रात्री नऊ वाजता होणार आहे. तदनंतर उद्याही छावा चित्रपट या ठिकाणी स्क्रीनवरती प्रदर्शित करण्यात येणार आहे. अशा प्रकारचं आयोजन नियोजन यात्रा कमिटीने या ठिकाणी केलेलं आहे. तरी आलेल्या सर्व भाविकांनी या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा ही विनंती आणि सर्वांना यात्रेच्या खूप खूप शुभेच्छा.
बाबा यात्रा सगळ्यांचे आभार मानतो. दुर्गादेवी पुजारी या नात्याने आलेल्या सर्व भाविक भक्तांचे हार्दिक हार्दिक असे अभिनंदन करतो. आज जत्रेचा तिसरा दिवस, अजून दोन दिवस बाकी आहे, तरी सर्वांनी या जत्रेचा लाभ घ्यावा अशी नम्र विनंती करतो.